नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत लसूणी शेव. तिखट, झणझणीत आणि खमंग घरच्या घरी बनवा स्वादिष्ट लसूणी शेव. लसूण आणि बेसनाचा परफेक्ट कॉम्बिनेशन. चहा बरोबर, फराळात किंवा भूक लागली की कधीही झटपट खायला तयार. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्याच्यासाठी आपण जे साहित्य घेतले ते बघूया. बेसन घेतले अर्धा किलो, काळी मिरी घेतली आहे, ओवा घेतले आहेत, लसूण घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे आणि तेल घेतलं आहे. लसूण थोडं जास्त घेतलं आहे कारण की लसूणी शेव आपण बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण आता तयारी करूया. पीठ आपण गाळून घेऊया. अशा प्रकारे गाळून घेऊया, म्हणजे त्याच्यामधले जे गुठळ्या राहतात ते निघून जातात आणि पीठ असं मऊसूद होतं. त्याच्यानंतर आपण लाल तिखट घेतलेलं आहे. तिखट तुम्ही किती खाणार त्याच्यावर डिपेंड आहे. मी थोडी तिखट केली होती शेव, त्याच्यामुळे तिखट थोडं जास्त घेतलं आहे मी आणि चवीपुरता मीठ टाकलेलं आहे आपण. त्याच्यानंतर आपण मसाला तयार करून घेऊया शेवमध्ये टाकण्यासाठी. आधी आपण लसूण घेतलेला आहे, त्याच्यानंतर आपण मिरी घेणार आहोत, काळी मिरी, त्याच्यानंतर ओवा टाकले आहेत आपण त्याच्यामध्ये. आता हे सर्व आपण थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमधून. त्याच्यानंतर आपण आता हे जे आपण बनवलं होतं सर्व मसाला, तो आता आपण गाळणीमधून गाळून घेणार आहोत, कारण की हा थोडा जाडसर असल्यामुळे आपली शेव अडकणार. जेव्हा साच्यामध्ये आपण पीठ टाकणार तेव्हा ते अडकणार जर हे तसंच राहिलं तर. हे बघा, हे अशा प्रकारे आपण काढून घेतलेलं आहे सगळं. हे पाणी बनवले आपण सर्व मसाल्याचं. तर ह्या पाण्याच्या साहाय्याने आपण पीठ मळून घेणार आहोत. पिठामध्ये आपल्याला तडका पण टाकायचा आहे तेलाचा, तर आपण हिंगाचा तडका टाकणार आहोत. तुम्ही नुसतं गरम तेल करून टाकू शकता, डायरेक्ट हिंग पण टाकू शकतात, पण मी तेलामध्ये तडका देऊन ते हिंग टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपण जर शेव बनवली तर खुसखुशीत आणि खूप चविष्ट होते, खायला खूप भारी लागते शेव. तर अशा प्रकारे आपण टाकून घेतला आहे तो तडका याच्यामध्ये आणि हाताला सोचवेल एवढं आपण मिक्स झाल्यानंतर हाताने पूर्ण मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. सर्व व्यवस्थित एकत्र झालं आहे. आता आपण जे मसाल्याचं पाणी बनवलं होतं त्याच्या साहाय्याने पूर्ण मिक्स करून घेणार आहोत.
थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे आपण. या प्रकारे आपण पीठ मळून घेतलं आहे. एवढं सॉफ्ट बनवायचं आहे आपल्याला, हार्ड ठेवायचं नाही आहे, म्हणजे शेव आपल्याला पाडायला थोडं नाहीतर अवघड जाईल. आपण तेल हातावर घेऊन आता हे पीठ हाताला चिटकत असल्यामुळे आपल्याला अशा प्रकारे ते तेल लावून मऊ करायचं आहे. अजून आपलं पीठ ऑलमोस्ट मळून झालेलं आहे व्यवस्थित. तर आपण आता सोऱ्यामध्ये टाकूया सर्व पीठ आणि शेव पाडूया. त्याच्या आधी तेल आपण गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे ऑलमोस्ट आणि आपण ह्या सोऱ्यामध्ये हे टाकणार आहोत पीठ. सोऱ्याला आपण ग्रीस करतो आहे ऑइलनी, स्प्रे करून घेतला आहे आतमध्ये सर्व ऑइलचा. आणि हे पीठ आपण आता अशा प्रकारे करून त्याच्यात भरणार आहोत. भरला आहे आपण आणि त्यानंतर साचा फिट करून आपण शेव पाडायला घेऊ. अशा प्रकारे आपण शेव पाडली आहे. जेव्हा शेव पाडणार आपण तेव्हा गॅसची फ्लेम हाय पाहिजे आहे, नाहीतर जर तेल थोडं थंड असेल तर शेव पूर्ण गाळायला जाऊन बसेल. अशा प्रकारे आपली शेव झाली आहे रेडी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.